नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
अनिल उपाध्ये, पेठवडगाव बलिदान मास समाप्ती. पेठवडगाव इथं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास समाप्तीनिमित्त त्यांची न निघालेली अंत्ययात्रा मूक पदयात्रा म्हणून काढण्यात आली आणि होम हवन व्याख्यान झाल्यानंतर बलिदान मासाची समाप्ती करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा बलिदान मास एक महिना पाळण्यात आला. दररोज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिषेक घालण्यात येत होता, तर सायंकाळी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून शिववंदना करण्यात येत होती. कार्यकर्त्यांनी एक महिना आपल्या आवडत्या पदार्थाचा त्याग केला होता, तर अनेक कार्यकर्त्यांनी मुंडन केले होते. शनिवारी सायंकाळी छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा परमपवित्र भगवा ध्वज आणि मशाल घेऊन छत्रपती संभाजी महाराज यांची त्यावेळी न निघालेली अंत्ययात्रा मूक पदयात्रा म्हणून काढण्यात आली. ही मूक पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ, नगरपालिका चौक, आबाजींचा पुतळा, बिरदेव चौक, हनुमान मंदिर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात विसर्जित करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर मंत्रोच्चाराने होम हवन करण्यात आले. त्यानंतर प्राध्यापक मुकुंद पारिश्वाड यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील माहिती विशद केली. श्लोक पठण झाल्यानंतर देहमंत्राने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी विद्यमान आमदार डॉक्टर अशोकराव माने, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुका अध्यक्ष शशिकांत पिसे, तालुका कार्यवाह बंडा गोंदकर यांच्यासह शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते, हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.